सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अवघ्या पन्नास रुपयांसाठी एका तरुणाचा घेतला जीव, सांगलीत भर दिवसा घडली घटना. अवघ्या पन्नास रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाचा सांगलीमध्ये निर्घृण खून करण्यात आला. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकावरील मोबाईल शॉपीमध्ये हा प्रकार घडला आहे. मोबाईलचे स्क्रीनगार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानात आले होते. यावेळी विपुल याने मोबाईल स्क्रीनगार्डची किंमत शंभर रुपये इतकी सांगितली. त्यावरून खरेदी करणाऱ्या तरुणांनी पन्नास रुपयाला स्क्रीनगार्ड असल्याचं सांगत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून तीन ते चार तरुणांनी विपुल याच्यावर धारदार शस्त्रांनी वीस ते पंचवीस वार केले, ज्यामध्ये विपुल याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्या घटनेने एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात देखील घेतलं आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. मध्यवर्ती ठिकाणी घडलेल्या या घटनेमुळे एस टी स्टँड परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. या खुनाबाबत पोलीस उपाधीक्षक विमल एम म्हणाल्या की, सदर घटना ही सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास भैरवनाथ मोबाईल शॉपी या ठिकाणी किरकोळ वादातून घडली आहे. मोबाईलचे स्क्रीनगार्ड खरेदी करण्यासाठी चार अल्पवयीन मुलं भैरवनाथ मोबाईल शॉपीमध्ये आले होते. यावेळी दुकान मालक विपुल गोस्वामी आणि अल्पवयीन मुलांमध्ये स्क्रीन गार्डच्या किमतीवरून वादावादी सुरू झाली. शंभर रुपयाचं स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांमध्ये देण्याची मागणी अल्पवयीन मुलांकडून करण्यात आली. मात्र दुकानदार विपुल गोस्वामी यांनी नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या अल्पवयीन मुलांनी शिवीगाळ करत विपुल याच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला चढवला. यामध्ये विपुल गोस्वामी हे गंभीररित्या जखमी झाले होते आणि काही वेळातच विपुल गोस्वामी यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. यानंतर या प्रकरणी गतीने तपास करत सूत्रांच्या माहितीवरून तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलं आहे. अन्य एका तरुणाचे नाव निष्पन्न झालं असून त्याचा शोध घेण्यात येत आहे, असे विमल एम यांनी सांगितलं आहे.
एस टी स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचे प्रकार प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये अ, विपुल पुरी म्हणून अ, जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार अ, आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं माहीत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन अ, तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.